नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. गर्दीच्या वेळेत लोकलच्या डब्यात लटकून मस्ती करत प्रवास करणे दोन तरुणांच्या जीवावर बेतलंय. धावत्या लोकलमधून पडून इम्रान शेख आणि नावेद शेख या दोन तरुणांचा मृत्यू झालाय, तर तिसऱ्या तरुणाचे प्राण थोडक्यात वाचले. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी सकाळी घडली. पुलवामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ नालासोपारा येथे रेल रोको आंदोलन सुरू आहे. हल्ल्याचा निषेध करण्यासाठी लोक रेल्वे ट्रॅकवर उतरले आहेत. त्यामुळे वसई ते विरार दरम्यान रेल्वेचा खोळंबा झाला असून रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. ऐन कामाच्या वेळेला हा निषेध होत असल्याने अनेक प्रवासी रेल्वे ट्रॅकवरून चालत जात आहेत. या व्यतिरिक्त नालासोपारा, विरार, चंदनसार येथे रास्ता रोकोही करण्यात आलाय. ब्रेन डेड झालेल्या 54 वर्षीय रुग्णाच्या लिव्हरमुळे एका तरुण रुग्णाच्या जीवनात आशेचा किरण निर्माण केलाय. हे लिव्हर ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयातून लोकलने दादरपर्यंत आणले गेले आणि तेथून AC ॲम्ब्युलन्समधून ते ठराविक वेळेत ग्लोबल रुग्णालयापर्यंत पोहोचवल्याने ही लिव्हर प्रत्यारोपण शस्त्रक्रिया होऊ शकली. दुपारी 1:45 ते 2:30च्या दरम्यान ठाण्याहून लोकलने हे लिव्हर दादरला आणले गेले. ही लोकल 3:15 वाजता दादर स्थानकात पोहोचली. पाकच्या झेंड्यावर लायटर फ्री अशा पाट्या पुण्यात मुरुडकर झेंडेवाल्यांनी लावल्यात. पुलवामा जिल्ह्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर त्याचा निषेध करण्यासाठी पुण्याच्या मुरुडकर झेंडेवाल्यांनी वेगळी पद्धत वापरली. जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांनी आत्मघातकी हल्ला केला. यात CRPFचे 42 जवान शहीद झाले. यासाठी संपूर्ण देशभरात पाकविरोधी आंदोलन सुरू आहे. त्यासाठी हे पाकचे झेंडे घ्या आणि जाळा म्हणत त्यावर लायटर फ्री देण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेने प्रवास करणाऱ्या मुंबईकर प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. मार्च अखेरीस मुंबईत दोन नवीन AC लोकलची भर पडणार आहे. मेधा आणि भेल बनावटीच्या या लोकल असणार आहेत. यातील एक लोकल येत्या 4 दिवसात मुंबईच्या दिशेने रवाना होईल, अशी माहिती ICFचे principal chief mechanic engineer Shubhranshu यांनी दिली. पुलवामा येथे CRPFच्या जवानांच्या ताफ्यावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याने सर्व देश हळहळलाय. देशभरातून कॅन्डल मार्च रॅली काढून या आतंकवादी हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आलाय. ठाण्यातील महेश कदम या महाराष्ट्र सैनिकाने नरेंद्र मोदी यांना बॅनर लावून साकडं घातलंय. या बॅनरमध्ये महेश कदम यांनी मोदीजी 15 लाख नको, मंदिर नको, बुलेट ट्रेन नको, पण आता त्या पाकिस्तानी हराम्यांना घरात घुसून 40 ते 400 मारा असं भावनिक आवाहन केलंय. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढेल अशी घोषणा नारायण राणे यांनी केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी निलेश राणे स्वाभिमानचे उमेदवार असतील असंही राणेंनी स्पष्ट केलंय. ते मुंबईमध्ये कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलत होते. यावेळी बोलताना आघाडीत आणि युतीत जाणार नाही हे देखील राणे यांनी स्पष्ट केलंय. स्वबळावरच काही जागा लढवणार असल्याचं राणे यांनी सांगितलंय. बरं, इतकंच नाही तर युतीत माझ्या नावाची काहींना कावीळ झाली आहे असंही नारायण राणे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. नरेंद्र मोदींच्या हस्ते आज विविध प्रकल्पांचे भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. शिवाय ते दोन जाहीर सभांना देखील संबोधित करणार आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान मोदींसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील असणार आहेत.
आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या काही समर्थकांनी आज थेट बारामती गाठत खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीला विरोध करत त्यांचे काम न करण्याचा निर्णय पक्षाध्यक्ष शरद पवार यांना स्पष्ट सांगून टाकलाय. त्यामुळे खासदार उदयनराजे यांच्या विरोधातील राष्ट्रवादी अंतर्गत मोर्चे बांधणीने पुन्हा धार पकडल्याचे मानले जाते. आजच्या या घडामोडींमुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण पुन्हा तापण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.